मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून मोठी भेट. अंगणवाडी सेविका केंद्रांनाही अनेक लाभ. सेविकांसाठी आनंदाची बातमी. नऊ मे अंगणवाडी खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी अंगणवाडी केंद्रास भेट. नाशिक. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी येथे ए आय संकल्पनेवर साकारलेल्या अंगणवाडी केंद्राच्या नूतन इमारतीस भेट दिली व अंगणवाडीतील बालकांचे कौतुक केले. यावेळी महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांच्या आयुक्त नयना गुंडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, महिला व बालविकास विभागाचे विभागीय आयुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुनील दुसारे, जिल्हा कार्य कार्यक्रम अधिकारी प्रतापराव पाटील, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी विलास कवळे, दिंडोरीचे गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे, वनारवाडीचे सरपंच दत्तू मोरे, अंगणवाडी शिक्षिका ललिता देशमुख, मदतनीस ललिताबाई गुंबाडे यांच्यासह तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मुले उपस्थित होते. महिला व बालविकास मंत्री कुमारी तटकरे यांनी गुरुकुल व चिक्कू टेक्नॉलॉजी अंगणवाडी मॉडेलच्या माध्यमातून शरद आहिरे यांनी साकारलेल्या डिजिटल अंगणवाडी केंद्रास भेट देऊन पाहणी केली. ए आय संकल्पनेतून तयार झालेल्या या अंगणवाडीत मुलांचा बालका बालवयातच शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करून शैक्षणिक साहित्य तयार करण्यात आलेले आहे. यात मराठी व इंग्रजी मुळाक्षरे, संख्याज्ञान, प्राणी, पक्षी, फळे, भाज्या यांचे आकार व नाव ओळख यासह मुलांची कर्तव्यशक्ती व कार्यक्षमता विकसित होण्यासाठी बौद्धिक खेळ, कोंडी खेळणी हे सर्व शैक्षणिक साहित्य आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरातून तयार केले असून एक वर्षाचा अभ्यासक्रमाचा कार्यक्रम तयार केलेला आहे. या अंगणवाडीच्या माध्यमातून मुलांना बालवयातच आधुनिक शिक्षण मिळेल, तसेच भविष्यातील आव्हानाला ते आत्मविश्वासाने सामोरे जातील असे सांगत श्री आहिरे यांनी अंगणवाडीतील साहित्याबद्दल उपस्थितांना माहिती दिली. यावेळी कुमारी मंत्री कुमारी तटकरे यांच्या हस्ते अंगणवाडी केंद्रात सहा महिन्याच्या बालकासह अन्नप्राशन करण्यात आले. यावेळी बालकांचे पालक व गावातील महिलाही उपस्थित होत्या.